तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी मुकेश दौलत गांगुर्डे यांना आपल्या कार्यालयातील कर्मचारी यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. आमचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक संदर्भात तक्रार दाखल केली असता त्याची विचारणा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले असता सदर कर्मचारी यांनी कार्यवाहीचा अहवाल देणार नाही असे सांगितले. का देणार नाही याची विचारणा केली. त्यांनी शिवीगाळ व मारहाण केली म्हणून सदर कर्मचारी याच्या विरोधात सरकारवाडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून सदर कर्मचारी याच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 29 एप्रिलला मी तक्रार नोंदवली होती निवडणुकीच्या संदर्भामध्ये. त्या निवडणुकीमध्ये जे कर्मचारी असतात ते खाजगी कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेतलेले, त्यांच्यावर कारवाई होण्याच्या संदर्भामध्ये मी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी त्या तक्रारीवर काय कारवाई केली हे विचारणा करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला गेलो असता तिथला कर्मचारी क्लर्क NT Chavan म्हणून आहे, त्यांच्याकडं चौकशीचं काम आहे, निवडणुकीचं काम त्यांच्याकडं आहे. ज्या माझ्या तक्रारी अर्जावर कामकाज ते बघतात. मी त्यांना गेली 8 दिवसापासून पाठपुरावा करत आहे की मी ज्या तक्रारी दिलेली त्याच्यावर अद्याप कारवाई काय केली, मला अहवाल भेटलेला नाही. मी अहवाल मागण्यासाठी जवळपास 8 दिवसापासून पाठपुरावा करतो आहे, रोज ये जा करतो आहे. आज 4 वाजता मी त्यांच्या कार्यालयात गेलो असता त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्ही भीम आर्मीचे लोक आहेत, आझाद समाज पार्टीच्या लोकांना इथं उभं पण करत नाही म्हणे आम्ही. तर अशी शिवीगाळ करून आझाद समाज पक्षाचा उद्धार करून आणि आईबाबांनी शिवीगाळ करून मला हाकलून दिलं. मी त्यांना विचारणा केला असता त्यांनी डायरेक्ट मला मारझोड केली, मला गालात मारलं, डोक्यात मारलं, मारझोड करून मला तिथून हाकलून दिलं. त्याच्या विरोधात NT Chavan हा क्लर्क आहे, त्याच्या विरोधामध्ये मी आज सरकारवाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करत आहे आणि जातीवाचक शिवीगाळ करून पक्षाचा उद्धार केलेला आहे त्यांनी. आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीचे लोक नालायक लोक असतात म्हणे, त्यांना आम्ही याच्यापुढे आमच्या दालनात उभे पण करणार नाही. शिवीगाळ करून आयाबहिणी शिवीगाळ करून त्यांनी मला अक्षरशः मारझोड करून हाकलून देण्यात आलेलं आहे. असे त्यांच्या विरोधात मी आज तक्रार अर्ज इथं सरकारवाडा पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
नाव काय तुमचं?
मुकेश दौलत गांगुर्डे.
जबाबदारी न्याय हक्काची.